तर सकाळी सकाळी बघा घरातलं क्लिनिंग करून घेतलं मी आणि आज मनामध्ये असा विचार चालू होता की आपल्या स्वतःसाठी पण काहीतरी करूया, म्हणजे चेहरा, केस वगैरे आहेत ना, यांच्यासाठी म्हटलं फेस पॅक वगैरे तयार करूया आणि तेच मी करायला सुरुवात केली. केसांना अगोदर तेल लावून घेतलं केरकचरा काढून झाल्यानंतर आणि त्याच्यानंतर हात स्वच्छ धुवून आता इथे मी फेस पॅक आहे ना तयार करते. घरगुती फेस पॅक. आता बाहेर पार्लरमध्ये जाणं काही शक्य नाही आहे, कारण खूप लांब आहे आमच्या इथे मार्केट वगैरे आणि बाजारात जायचं म्हटलं का वेळसुद्धा इतका नसतो आपल्याकडे, भरपूर वेळ जातो. म्हणजे साधा आयब्रो जरी करायचं म्हटलं तरी पण विचार करावा लागतो. कधी कधी 2-2, 3-3 महिने आयब्रोसुद्धा माझा होत नाही. तर आज हा फेस पॅक बघा घरगुती तयार केलेला आहे. त्यात चण्याचं पीठ घेतलं आहे, मलई आणि हळद टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर मिक्स करून चेहरा लावून ठेवलं. एक अर्धा तास लावून ठेवलं आंघोळीच्या आधी आणि त्याच्यानंतर त्या उरलेल्या फेस पॅकमध्ये मी उटणं असतं ना ते टाकलं आणि शॅम्पूने केस धुवून झाल्यानंतर आता इथे देवपूजा करून घेतली आणि त्याच्यानंतर आता थोडीशी तयारी आणि तुम्हाला मी दाखवते आता की चेहऱ्यावरती कसा ग्लो आलेला आहे तो. म्हणजे गरजेचं नसतं की बाहेरचंच सगळं पाहिजे, आपल्या घरगुती जो फेस पॅक असतो ना त्याच्याने पण चेहरा की नाही आपला छान असा उजळतो. गावी आल्यापासून मी हेच यूज करते, कारण नाही आपल्या शक्य होतच नाही बाहेर जाऊन सगळं करणं. पण बघा छान प्रकारे सगळं झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं जरूर सांगा.